नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही मृत्यूपत्र केलं असेल आणि जर का ते नोंदणीकृत असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर ते मृत्यूपत्र हे तुमच्याकडून गहाळ झालं असेल किंवा डिस्ट्रॉय झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ज्या मिळकतीचे मृत्यूपत्र करून दिलेलं आहे ती मिळकत तुम्हाला कायद्याने मिळू शकते का, किंवा जर गहाळ झालेलं मृत्यूपत्र असेल तर त्याचे सर्टिफाईड कॉपीच्या आधारावर तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये प्रोबेट दाखल करता येऊ शकतं का, या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींना मृत्यूपत्र हे करून दिलं जात असतं तर ते मृत्यूपत्राच्या आधारे त्या मृत्यूपत्रातील ज्या काही मिळकती असतात, प्रॉपर्टी असतील, स्थावर किंवा जंगम मालमत्ता असेल तर अशा मृत्यूपत्राच्या आधारे ती त्या जंगम किंवा स्थावर मालमत्तेचा मालकी हक्क त्या मृत्यूपत्रानुसार त्या संबंधित व्यक्तीला मिळत असतो. परंतु बऱ्याच प्रकरणांमध्ये अशी परिस्थिती देखील निर्माण होते की मृत्यूपत्र हे केल्यानंतर ते मृत्यूपत्र काही कारणास्तव जर नष्ट झालं असेल किंवा गहाळ झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या मृत्यूपत्राची सर्टिफाईड कॉपी जी असते त्या कॉपीच्या आधारावर तुम्हाला प्रोबेट देखील मिळवता येऊ शकतं. मित्रांनो, या संदर्भात एक महत्त्वाचं जजमेंट याची देखील माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेत आहोत. मित्रांनो, या प्रकरणामध्ये असं झालं की ज्या व्यक्तीला ते मृत्यूपत्र करून दिलेलं होतं त्या व्यक्तीला ती व्यक्ती मयत झाल्यानंतर ते मृत्यूपत्र हे गहाळ झालं आणि गहाळ झाल्यानंतर त्या मृत्यूपत्रातील ज्या काही मिळकती होत्या त्या त्याच्या नावावर करण्यासाठी त्यांना एक तर ते मृत्यूपत्र शाबित करावं लागतं, परंतु मृत्यूपत्र हे ओरिजिनल नसल्यामुळे ते मृत्यूपत्र शाबित करणं अशक्य होतं. म्हणून त्यांनी ते मृत्यूपत्र शाबित करण्यासाठी प्रोबेट दाखल probate petition दाखल केलं. त्या प्रोबेट पिटिशनमध्ये त्यांनी फक्त त्या मृत्यूपत्राची सर्टिफाईड कॉपी दाखल केली आणि त्यामध्ये जे काही हितसंबंधित लोक होते त्यांनी त्या मृ त्या प्रोबेट पिटिशनला हरकत घेतली आणि सांगितलं की जोपर्यंत या मृत्यूपत्राची ओरिजिनल कॉपी किंवा मूळ मृत्यूपत्र हे अभिलेखावर दाखल होत नाही तोपर्यंत probate petition हे मेंटेनेबल नाही. या मुद्द्यावरती जे ट्रायल कोर्ट होतं त्या कोर्टांनी निकाल हा प्रोबेटच्या बाजूने दिला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की प्रोबेट दाखल करण्यासाठी ओरिजिनलच मृत्यूपत्र पाहिजे असा कायद्याने कुठेही आग्रह केलेला नाहीये. कारण भारतीय वारसा कायदा एकोणीसशे पंचवीस यातील कलम दोनशे सदोतीस आणि दोनशे शहात्तर या तरतुदीचा जर आपण अभ्यास केला तर त्यामध्ये सर्टिफाईड कॉपी जरी असली मृत्यूपत्राची तरी त्याच्या आधारावर तुम्हाला प्रोबेट मिळवता येतं.
परंतु त्या समोरच्या व्यक्तीला त्याच्यावर विश्वास नव्हता म्हणून त्यांनी अपील केलं आणि अपील केल्यानंतर ते प्रकरण हे दिल्ली उच्च न्यायालय यामध्ये पोहोचलं आणि दिल्ली उच्च न्यायालयामध्ये पोहोचल्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये महत्त्वाचं असं जजमेंट दिलं की जर तुमच्याकडे मृत्यूपत्र हे गहाळ झालं असेल किंवा मृत्यूपत्र हे कोणत्याही कारणामुळे जर ते नष्ट झालं असेल, परंतु ते मृत्यूपत्र जर हे नोंदणीकृत केलं असेल. आता मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मृत्यूपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते हे नोंदणीकृत असायला पाहिजे, तरच त्या मृत्यूपत्राची सर्टिफाईड कॉपीच्या आधारावर तुम्हाला प्रोबेट किंवा लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशनचे पिटिशन दाखल करता येऊ शकतं. परंतु जर ते मृत्यूपत्र हे तुमच्याकडे झेरॉक्स असेल किंवा साध्या कागदावर केलेलं असेल किंवा ते जर तुम्ही नोटरी केलं असेल तर यासाठी मात्र कायदा तुम्हाला कोणतीही मदत करू शकत नाही. त्यामुळे कुठलाही रजिस्टर्ड डॉक्युमेंट जरी असला तर त्या रजिस्टर्ड डॉक्युमेंटची सर्टिफाईड कॉपीला जो रजिस्ट्रेशन कायदा आहे त्यातील कलम सत्तावन्न यानुसार कायद्याने अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला मृत्यूपत्र करायचं असेल तर नोंदणीकृतच करायला पाहिजे असा कायद्याने आग्रह आहे. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे ते मृत्यूपत्र हे नोंदणीकृत केलं असेल आणि त्याची जर सर्टिफाईड कॉपी असेल तर त्याच्या आधारावर तुम्हाला probate petition दाखल करता येऊ शकतं. आणि जर समजा त्यामध्ये जर ते सर्टिफिकेट कॉपी जरी नसेल तरी देखील अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या मृत्यूपत्रावरचे जे काही साक्षीदार असतील तर त्या साक्षीदारांच्या पुराव्यानुसार ते मृत्यूपत्र करून दिलेलं होतं किंवा ते मृत्यूपत्र हे खरं होतं किंवा ते मृत्यूपत्र हे संशयास्पद परिस्थितीमध्ये करून दिलेलं नव्हतं हे देखील तुम्हाला त्या तरतुदींनुसार सिद्ध करता येऊ शकतं. आता मित्रांनो, आपण त्या तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती घेतली त्या माहितीच्या अनुषंगाने आपण जे म्हटलं की मृत्यूपत्र जर त्याचं सर्टिफाईड कॉपी असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला ते मृत्यूपत्र हे खरं आहे किंवा खोटं हे तुम्हाला साबित करता येईल किंवा मृत्यूपत्रातील प्रॉपर्टी संदर्भात तुम्हाला probate petition दाखल करता येईल. या संदर्भातली कायदेशीर तरतूद ही इंडियन सक्सेशन ॲक्ट म्हणजे भारतीय वारसा कायदा यामध्ये कलम दोनशे अडतीस मध्ये दिसून येते. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीन समोर दोनशे अडतीस कलम दिसत आहे. त्यामध्ये probate of contents or lost of destroyed will म्हणजे प्रोबेटमधील जे काही कथन असतील ते किंवा जर एखाद्या वेळेस जे मृत्यूपत्र केलं असेल ते जर नष्ट झालं असेल किंवा ते हरवलेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याची कायदेशीर वैधता काय या संदर्भातली ही तरतूद आहे.
When a will has been lost or destroyed and no copy has been made nor the draft preserved, probate may be granted of its contents if they can be established by evidence. म्हणजे याचा अर्थ असा की एखाद्या वेळेस जर तुमच्याकडे मृत्यूपत्र असेल आणि ते मृत्यूपत्र जर हे नोंदणीकृत केलं असेल आणि नोंदणीकृत मृत्यूपत्र जर तुमच्याकडून गहाळ झाला असेल किंवा ते नष्ट झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ते मृत्यूपत्रातील जो काही मजकूर आहे तो जर तुम्हाला साबित करायचा असेल तर तुम्हाला तुमच्याकडे जी काही सर्टिफाईड कॉपी असेल तर त्याच्या आधारे तुम्हाला ते मृत्यूपत्र हे साबित करता येईल किंवा तुमच्याकडे या स्वरूपाचा जर काही कायदेशीर पुरावा असेल तर त्या कायदेशीर पुराव्याच्या आधारे किंवा त्या मृत्यूपत्रावरील जे काही साक्षीदार असतील तर त्या साक्षीदारांच्या आधारे तुम्हाला ते मृत्यूपत्र हे साबित करावं लागेल. आता मित्रांनो, मृत्यूपत्र संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट ती देखील तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मृत्यूपत्रावर जर दोन साक्षीदार असतील तर त्या दोन पैकी कुठलाही एक साक्षीदार हा तुम्ही ते मृत्यूपत्र खरं आहे किंवा ते मृत्यूपत्र हे जेन्युइन आहे हे साबित करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी त्या मृत्यूपत्रावरील एक साक्षीदार तपासणं हे कायद्याने बंधनकारक असतं. त्यामुळे मृत्यूपत्र जर हरवलेलं असेल आणि किंवा ते नष्ट झालं असेल आणि अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे त्या मृत्यूपत्राची सर्टिफाईड कॉपी असेल तरी देखील तुम्ही तुमचं मृत्यूपत्र हे साबित करू शकतात, हे या तरतुदींवरून स्पष्ट आणि सिद्ध होतं. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्याकडे मृत्यूपत्र असेल आणि जर ते नोंदणीकृत असेल आणि ते मृत्यूपत्र जर तुमच्याकडून काही कारणास्तव गहाळ झालं असेल, नष्ट झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या मृत्यूपत्राची जी काही सर्टिफाईड कॉपी असते त्या सर्टिफाईड कॉपीच्या आधारावर तुम्हाला probate petition दाखल करता येऊ शकतं आणि तुम्हाला तुमचे अधिकार हे दिवाणी न्यायालयामध्ये सिद्ध करता येऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. मित्रांनो, बऱ्याच सबस्क्रायबर यांच्या कंप्लेंट अशा आहेत की आम्हाला वेळोवेळी तुम्ही जे व्हिडिओ अपलोड करत असता त्याचे नोटिफिकेशन येत नाही, परंतु त्यासाठी तुम्हाला नुसतं सबस्क्राईब करून चालत नाही, तर त्या सबस्क्राईब केल्यानंतर ऑल जे बटन असतं त्याच्यावर देखील क्लिक करावं लागतं. म्हणजे तुम्हाला त्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट्स हे तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतात.